आपण सगळ्यांनीच लहानपणी म्हातारीची गोष्ट ऐकली असेल. ती म्हातारी जंगलातनं वाट काढायला किंवा जंगलातनं आपल्या मुलीकडे जायचा मार्ग म्हणून भोपळ्याच्या आतमध्ये बसते आणि प्राण्यांपासून वाचते आणि जाताना म्हणते, चल रे भोपळ्या टुणूक टुणूक. आठवते का ती तुम्हाला गोष्ट? जसा म्हातारीला भोपळ्याने मार्ग दाखवला तसाच मार्ग अश्विनी केळकर यांना या भोपळ्याने दाखवलाय. त्या भोपळ्यापासून घारगे करतात, शिवाय भोपळ्याचे चिप्सही करतात आणि हे सगळं घरगुती व्यवसाय आहे त्यांचा आणि अत्यंत रुचकर पद्धतीने करतात. सो त्यांचा हा रुचकर मार्ग काय आहे आणि भोपळ्यापासून त्यांना हे हे पदार्थ करण्याची कल्पना कशी सुचली हे सगळं आपण जाणून घेऊ. पण हे बघण्याआधी चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
Three Cheers एपिसोडमध्ये अश्विनीताई तुमचं मनापासून स्वागत आहे. तुम्ही एवढी घरगुती व्यवसायाची सुरुवात केली, एवढ्या मोठ्या प्रमाणावर तुम्ही घारगे करता, कढीपत्त्याची चटणी करता, pumpkin chips करता. मला जे आत्ता इथे घारगे दिसतात ते असे छान टम्म फुगलेले आणि असे आहेत. तर या व्यवसायाची सुरुवात कशी झाली?
दोन हजार सतरा साली मी असा विचार केला की अकाउंट्सचं काम करून जरा कंटाळले होते आणि ते मला आता त्याचा फटीग आला होता. दोन हजार सतरा साली माझ्या मुलाचं लग्न झालं. मी आता सुनेच्या भूमिकेतनं जाऊन सासूच्या भूमिकेत आले. थोडंसं डोक्याला थोडं रिलॅक्स आणि थोडं वेगळेपण, आणि मला मुख्य सगळ्यांना खिलवायची खूप आवड आहे.
अच्छा.
हा, म्हणजे खिलवायला फार आवडतं आणि जे काय करीन ते आतनं प्रेमाने खायला घालते असं सगळ्यांचं म्हणणं आहे. ते डोक्यात ठेवून म्हटलं की आपण खाद्य व्यवसाय चालू केला तर कसं होईल, की घर बसल्या आपल्याला करता पण येईल, सगळ्यांना आपली आवड पण कळेल आणि ती सगळ्यांपर्यंत पोहोचवता येईल.
अरे वा. ओके.
दोन हजार अठरा साली शाकंभरी पौर्णिमा हा दिवस निवडला खाद्य व्यवसायाची सुरुवात करण्यासाठी.
बर. अच्छा. सो दोन हजार अठरा पासून तुम्ही हे सगळे पदार्थ करतायत, पण तुम्ही दोनशे दोनशे घारगे करता दिवसाला, तर हे घारगे एवढे कसे करता आणि हे टिकण्याचं रहस्य काय आहे आणि लोकांचा प्रतिसाद कसा आहे घारग्यांना आणि घारगे का निवडले?
हो. हं. घारगे तर टिकतात. सुरुवातच मी घारगे आणि तिखट मिठाच्या पुऱ्या अशी केली की लोक प्रवासाला हे जनरली नेतातच पदार्थ, कारण ते व्यवस्थित टिकतात.
बर. हो हो हो. हो.
तर त्यामुळे माझ्या डोक्यात होतं की टिकणारे, प्रवासाला नेऊ शकणारे पदार्थ आपण सुरू करू. त्या ह्याच्यातनं घारग्यांची आणि तिखट मिठाच्या पुऱ्यांची सुरुवात झाली.
अच्छा.
पण घारगे करता करता बाकीचं करायला उसंतच पहिले मिळाली नाही, कारण इतकं घारग्यात जम बसला आणि मला असिस्टंटही चांगली मिळाली.
हम्म. बर.
आता सध्या तर अनुराधा ती तर एक्सपर्टच आहे, म्हणजे घारग्यांच्यासाठी म्हणजे सगळ्याच पदार्थांना मदत करतेच, एस्पेशली घारगे, चिप्स याला खूप मदत लागते आणि ती आम्हाला मिळतीये मदत.
अच्छा. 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 अच्छा.
आणि घारग्यांचं वैशिष्ट्य असं की पाण्याचा अंश नसतो त्याच्यामध्ये, त्यामुळे ते टिकतात.
अच्छा. अच्छा. अच्छा.
कोणी लोक ट्रेकिंगला, प्रवासाला अगदी आरामात घेऊन जाऊ शकतात.
हम्म हम्म. अच्छा. मी इथे बघते की घारगे जे तुम्ही केलेत त्याच्यामध्ये असं किस आहे घारग्याचा.
हो हो.
तर जनरली अच्छा, भोपळा किसून.
मी भोपळा किसून घेते. हो, किसून घेऊन परतून असं माझी जरा रेसिपी वेगळी आहे याच्यातली.
अच्छा. अच्छा अच्छा.
हा हा
किसण्याचा म्हणजे किसलेल्या भोपळ्याला तुम्ही जास्त हे देता तरी चव चांगली येते.
हा, चव चव चांगली येते.
अच्छा, ओके.
हा
आणि चिप्स म्हणताय तुम्ही, सो भोपळ्याचे चिप्स कसे लागतात?
हो. भोपळ्याचे सगळेजण हल्ली गोड जरा कमी खायला लागलेत, त्यामुळे जरा मुलांना पण खाता येतील चटपटीत.
अच्छा.
घारगे स्पेशली ज्येष्ठ नागरिक फार आवडीने खातात. हल्ली लोक पोळी भाजीचा डबा आणतात, त्याच्याऐवजी ते पाच घारगे नेतात, त्या दोघांचं जेवण होतं.
हो.
अशी सध्याची म्हणजे पद्धत म्हण काही म्हण, पण चिप्स हे ते लहान मुलांना खूप आवडतात, म्हणजे मोठ्यांनाही आवडतात. आणि सारखे बटाटा वेफर्स आणि हे खाण्यापेक्षा हे थोडे हेल्दी आहेत, कारण कणिक आणि पल्प याचा वापर याच्यात मेन आहे, त्यामुळे आरोग्यदायी आहेत.
हो हो हो. हो हो. ओके. ओके.
त्यामुळे हे चिप्स बनवायचा म्हणजे माझा एक पुतण्या आहे युएसए ला, विश्वेश म्हणून, तो उत्तम शेफ आहे आणि त्यांनी मला सांगितलं की तू मी काकू चिप्स बनवा, तर ते जास्ती मुलांनाही खाता येतील आणि मुख्य हेल्दी जातात ते, म्हणून ते सर्वांना सुरुवात केली मी.
अच्छा. अच्छा. अच्छा अच्छा मग हे तुमचं सध्या एकदम हिट प्रोडक्ट आहेत का?
हो हो, अगदी अगदी.
ओके. आणि घारगे तुम्ही कुठे कुठे सप्लाय करता? म्हणजे ऑर्डर द्यायची झाली तर तुम्ही कुठे कुठे सप्लाय करता किंवा बाहेर दुकानांमध्ये तुमचे घारगे आहेत?
हा, दुकानांमध्ये जातात, दुकानांमध्ये जातात.
अच्छा, कुठल्या कुठल्या दुकानांमध्ये आहेत?
आस्वाद, सुगरण, आधी सर्वेश म्हणून आहे तिथे पण जात होते.
अच्छा.
असं बऱ्याच दुकानांमध्ये जातात आणि घरगुतीच इतके लोक घेऊन जातात.
अच्छा. बरं बरं.
परदेशात लोक जर असतील तर आधीच ऑर्डर देतात की मुलांना घारगे घेऊन जायचे, ऑर्डर दिलेलीच असते.
बरं बरं. बरं बरं. म्हणजे एका वेळेला एवढे दोनशे पाचशे घारगे तुमचे सहज तयार होतात.
हो हो हो.
किती मेहनतीचं आणि निगुतीचं काम आहे. खरंच छान. आणि इथे कढीपत्त्याची चटणी दिसते.
हं.
सो कढीपत्त्याची चटणी पण तुमची स्पेशालिटी आहे?
अं, हो, म्हणजे मावशी, शांता मावशी आहे, म्हणजे आता नाहीये, पण तिची ही रेसिपी आहे. आणि तिची सून म्हणली की सध्या म्हणजे हेल्दी खाण्याचा लोकांचा कल वाढलाय, तर कढीपत्त्याची चटणी तू कर तर ते सगळ्यांना अगदी आवडेलच.
हम्म हम्म हम्म. अच्छा.
आणि त्यामुळे म्हणजे डावीकडे पानातलं एक चविष्ट पदार्थ म्हणून पण आणि परत आरोग्याला कॅल्शियम वगैरे सगळं मिळतं म्हणून पण त्याचा चांगला उपयोग होतो, म्हणून कढीपत्त्याची एक चटणी चालू केली.
हो हो. हो हो. हो हो. हो हो. हो हो. बरोबर.
बरं, त्यात लसूण वगैरे काही नाही, श्रावणातही खाऊ शकतो, वर्षभर खाऊ शकतो असं आहे.
अरे वा. ओके. सो असे हेल्दी आणि सगळ्यांना चालणारे असे पदार्थ तुम्ही देता. या व्यतिरिक्त अजून काही पदार्थ आहेत का?
हो, पातळ पोहे चिवडा, म्हणजे आम्ही त्याला केळकर चिवडाच म्हणतो, सासूबाईंची रेसिपी आहे, तर तो पण खूप फेमस आहे.
हो. बर बर.
तो अगदी सगळ्यांना प्रचंड आवडतो आणि चव कायम तीच असते, तो आहे.
अच्छा. अच्छा.
नंतर Frozen Shegaon Kachori हे एक माझं प्रोडक्ट आहे.
बर बर.
ते अगदी नाविन्यपूर्ण आणि असं म्हणायला लागेल की घरच्या तेलात तळता येतं, त्यामुळे त्याला डिमांड तर खूप असते.
अच्छा.
ते सुद्धा परदेशात म्हणजे लोक घेऊनच जातात मुलांसाठी, तिथेही फ्रेंड सर्कलमध्ये तिथल्या पण खूप फेमस झालेलं आहे की घरच्या घरी मुलं सुद्धा पापड तळतो तसं पटकन कचोरी तळतात भूक लागली की आणि खाऊ शकतात.
बर बर बर. अरे वा. हो का? इतकं पटकन करता येते?
हो हो. आणि त्या कचोरीला राज कचोरी बनवून पण खाता येते, त्यात काही कडधान्यांचे घालून, कांदा टोमॅटो घालून राज कचोरी बनवता येते.
ओके. बर बर. अच्छा. अच्छा.
त्यामुळे ते केव्हाही पटकन पाहुणे आले, कारण महिनाभर फ्रीजमध्ये राहतात, म्हणजे फ्रोझन असतात, पण आम्ही त्यात आपुलकी आणि प्रेम मी जरूर मिसळते, पण प्रिझर्वेटिव्ह अजिबात नाही.
हम्म. हो हो हो. हो. वाह! हे काय मस्त सांगितलं तुम्ही, की तुम्ही आता आपुलकीने केलेलं म्हणताय.
<laughs>
आता ही तुम्ही म्हणजे मी हे तळताना बघितलं, बघा ना कसली अशी छान फुलली आहे ती. म्हणजे आम्ही हे तळून साधारण अर्धा तास झाला असेल, तर ती अशी छान अजूनही फुललेली आहे आणि छान अशी फ्लफी आहे.
सहज.
या व्यतिरिक्त तुम्ही अजून कोणत्या कोणत्या ऑर्डर घेता?
मी Cheese Corn Rice, Tava pulao, flower भात अशा विविध भातांचे प्रकार पण मी करते. कोथिंबीर वडी, काकूच्या पद्धतीचा तीन डाळींचा ढोकळा, असे पण प्रकार. पण सगळं मेक टू ऑर्डर, कुठलाही पदार्थ फ्रेश मिळेल, बनवून ठेवत नाही मी.
अच्छा. अच्छा.
हा.
अच्छा. मला एक लक्षात येतं, तुमच्यावर पदार्थ करण्यात जो प्रभाव आहे तो तुमच्या सासूबाई, मावशी, काकू यांचा खूप जास्त आहे आणि त्यांच्या रेसिपीज घेऊन तुम्ही तो खाद्य वारसा पुढे नेताय.
हो हा हो हो खरंय.
तर आणि ते लोकांपर्यंत पोहोचताय, त्यांना आवडतंय.
<laughs> पोच होते.
दुसरं असं की तुम्ही हे सगळं घरातनं करताय, तर मग घरातनं करताना याचं मार्केटिंग कसं करता?
हो. मार्केटिंगसाठी मी अशा जाहिराती नाही, माउथ पब्लिसिटी एकतर माझा जनसंपर्क तर भरपूर आहे माझा, त्यामुळे त्याचा उपयोग आणि व्हॉट्सअपचं स्टेटस हा माझा बिझनेस प्लॅटफॉर्म आहे.
एवढ्या मोठ्या प्रमाणात? ओके. बर. बर, WhatsApp status?
हो, त्याच्यावरती माझा पूर्ण बिझनेस होतो.
बर बर.
पर्सनलवर सुद्धा मेसेज पाठवायची गरज नाही, पण हा माझा अगदी प्लॅटफॉर्मच आहे, त्यामुळे बिझनेस प्लॅटफॉर्मच म्हणेन मी याला.
बर बर. अच्छा, म्हणजे तुम्ही तुमच्या स्टेटसवरती जे काही करणार आहात आणि त्याच्यातनं तुम्हाला एवढ्या मोठ्या प्रमाणात ऑर्डर येते.
पदार्थ रोज टाकते, हा तेच टाकते. हो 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 येतात येतात.
म्हणजे हे किती महत्वाची गोष्ट आहे ही, की ज्यांना बिझनेस करायचा आहे त्यांनी सातत्याने स्टेटस अपडेट ठेवणं गरजेचं आहे.
अपडेट ठेवावंच लागतं मात्र, रोजच्या रोज एक काम असल्यासारखं स्टेटसवर टाकतच राहायचं आपण.
हो हो.
आणि जेव्हा पदार्थ बनवणार आहेत ते सुद्धा मी त्याच्यावर म्हणजे त्याच्यावर फीड करत असते की आता मी कचोऱ्या बनवणार आहे, आता घारगे आहेत, घारगे जनरली आठवड्यातनं तीनदा वगैरे होतातच, पण म्हणजे असे हो हो हा करावे लागतात.
अरे वा. हो हो. आठवड्यातनं तीनदा तुम्ही दोनशे दोनशे तीनशे तीनशे घारगे करता? अरे वा, म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणात तुम्हाला.
हो, घारग्यांचा आहे माझा, म्हणजे पहिल्यापासूनच घारग्यांना डिमांड आहेच आहे आणि कचोऱ्यांनाही आहे, पण सगळ्या थोड्या कचोऱ्या पेरिशेबल असल्यामुळे मी त्या खूप करून असं मी म्हणलं ना कुठलाही पदार्थ ठेवत नाही असं आहे.
अरे वा. ओके.
हा, तेव्हाच करते.
अच्छा, ऑर्डर असेल तेव्हाच तुम्ही करता.
हा,
बरं, आता हे पुण्यात तुम्ही ऑर्डर देताय, पण आपले काही अ, जे व्ह्युअर्स आहेत ते मुंबईत आहेत, नाशिकला आहेत किंवा महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी आहेत. तिथे जर तुमच्या आता हा एवढा छान फुललेला घारगा बघून जर वाटली ऑर्डर द्यावी, तर तुम्ही ती ऑर्डर कशी द्याल द्याल?
कुरिअरनी पाठव ना, कुरिअरनी.
अच्छा, कुरिअर.
कचोऱ्या अजून मी कुरिअरनी नाही पाठवल्या, पण बाकी सगळे पदार्थ पाठवलेत कुरिअरनी.
ओके. ओके.
आणि पुण्यात जेव्हा असतं तेव्हा माझे मिस्टर बाकीचं सगळं जबाबदारी ते घेतात, पॅकेजिंग, लेबलिंग, आणि स्वतः घरपोच डिलिव्हरी अगदी वेळेत देतात.
ओके. बर.
त्यामुळे कुठेही घर असू दे, वेळेत आमचं प्रोडक्ट जाणार. आणि सध्या कॉम्पिटिशनमध्ये ते खूप गरजेचं आहे की वेळेत तुमच्या प्रोडक्टची डिलिव्हरी मिळणं.
बर. हो हो.
त्यामुळे तेथे म्हणजे सांगू काय, टीमवर्क आहे, त्याशिवाय नाही होणार हे, म्हणजे एकट्याचं कामच नाहीये हे.
हो हो, नक्की. नक्की नक्की.
हं.
म्हणजे तुम्ही बोलता बोलता इतक्या छान टिप्स देताय की मार्केटिंग कसं करायचं, टीमवर्क कसं असतं, या सगळ्या गोष्टी घरगुती बिझनेससाठी सुद्धा खूप महत्वाच्या आहेत आणि त्या इतक्या छान पद्धतीने सांगताय तुम्ही.
हो.
म्हणजे मी तुम्हाला हा प्रश्न खरं विचारणार होते की ज्यांना घरगुती व्यवसाय सुरू करायचा आहे त्यांना तुम्ही काय टिप्स द्याल? पण तुम्ही असं बोलता बोलताच टिप्स दिल्यात की जे महत्वाचं आहे घरच्यांची साथ, त्याच्यानंतर
हो. घरच्यांची साथ पाहिजे. आमची म्हणजे खरं अजून एक मुद्दा सांगायचा राहिला की आमची जॉईंट फॅमिली होती, त्यामुळे मोठ्या प्रमाणात स्वयंपाक करायची मला सवय होती.
अच्छा.
त्यामुळे पदार्थ पण मी मोठ्या प्रमाणात करू शकते.
अच्छा. अच्छा.
सासूबाई, जावा यांच्यामुळे मी शिकत गेले की मोठ्या प्रमाणात कसं करायचं.
अच्छा. त्यामुळे त्याचा खूप फायदा तुम्हाला आता होतोय.
त्यामुळे ती हा त्याचा खूप फायदा झाला मला आता. हो हो.
अच्छा. समजा कुठल्या गृहिणीला व्यवसाय सुरू करायचा असेल तर तुम्ही त्यांना काही मार्गदर्शन करता का? की तुमच्याकडे असं अ, तुमचं स्टेटस बघून किंवा सतत तुम्ही ऑर्डर्स घेत असता, सो तसं कोणी मार्गदर्शन अ, साठी
हा हा. विचारतात ना असं, म्हणजे मी तेच म्हणते की खूप पदार्थ वाढवू नका एकदम.
हं.
मी पण हळूहळू एक एक पदार्थ दरवर्षी वाढवत गेले, पण आपली चव कायम मेंटेन ठेवायची, म्हणजे तो चवीत आपलं कधी नाही पाहिजे.
हो. हो.
आणि कुठेही पदार्थ जिन्नस वापरताना कॉम्प्रोमाइज करायचं नाही. Cheese Corn Rice, चीज व्यवस्थितच घालायचं. म्हणजे आता रेट आपण घेतो त्याबद्दल नाही, पण त्याचं पुरेपूर त्यांना आनंद पण पदार्थाचा आस्वाद घेताना आनंद मिळाला पाहिजे असं मला नेहमी वाटतं.
हो. बरोबर आहे. अगदी. बरोबर आहे अगदी.
त्यामुळे चव तुम्ही मेंटेन ठेवा, क्वालिटी तुमची कायम तीच ठेवा, तर या व्यवसायाला मरण नाही. खाद्य व्यवसायाला मरणच नाहीये मी तर म्हणेन.
ओके.
पण तुम्ही हे ठेवा आणि घरपोच हल्ली सगळ्यांना लागतं, तो पण मार्ग तुम्ही सगळ्यांनी चालू ठेवा घरपोच देण्याचा, तर ह्या व्यवसायाला मरण नाही.
हो. हो, हो. अरे वाह! तुम्ही इतक्या छान-छान गोष्टी सांगताय. मला स्वतःला खूप आनंद होतोय तुमच्याबरोबर गप्पा मारून आणि तुमचे अनुभव ऐकून. तुम्ही इतक्या छान-छान सांगताय, त्याच्यामुळे असं झालंय की तुमच्याकडनं खूप साऱ्या टिप्स अजून घ्याव्या. पण मला खुणावतोय तो भोपळ्याचा घारगा, कारण तो इतका छान फुगलेला, फुललेला दिसतोय.
<laughs> दाखवू का तुला?
येस.
बघ बघ, खाऊन बघ सगळं.
हो. एकतर याच्यात दिसतच आहे की किस घातलाय तो.
तुपाशी तर अजून छान लागेल.
हो.
<laughs>
पण सध्या मी असंच खातोय. खूप दिवसांनी इतका सुरेख घारगा खाल्ला आणि Main म्हणजे कमी गोड आहे.
Thank you, thank you.
नंतर मग घारग्यात असं खूप गूळ किंवा असं येऊन तो खूप गोड गोड होतो. तर हा अगदी बॅलन्स गोड आहे आणि एकदम खुसखुशीत असा आहे. आणि मेन मला सगळ्यात तो अजूनही टम्म फुगलेला आहे ना, त्याच्यामुळे तो अजून त्याच्यावरती असं अरे वा छान असं होत आहे.
हो हो हो. Thank you, thank you.
म्हणजे ज्यांना खूप गोड खायचं नाही अशांसाठी पण हा अतिशय उत्तम चव असलेला घारगा आहे.
हो हो.
तर तुम्ही नक्की ऑर्डर करू शकता. मला ही कढीपत्त्याची चटणी पण खुणावते.
बघ बघ, तेच बघ.
एकतर ती इतकी सुंदर दिसते.
त्याचं पण टेक्स्चर आहे ना, ते आता माझी म्हणजे बहिणी तर नेहमीच करते.
हो हो.
टेक्स्चर मी तिच्याकडनं शिकले की हे टेक्स्चर असं असं गुळगुळीत नाही करायची, म्हणजे पूड सारखं नाही पाहिजे, थोडी अशी रवाळ अशी पाहिजे ती चटणी.
हो हो. हो हो. तशीच दिसते ती रवाळ अशी चटणी.
हा हा हा.
म्हणजे अशी क्रंची वाटली पाहिजे थोडी असं.
आहा, म्हणजे अशी क्रंची वाटतेच खाताना ती तोंडात अशी मस्त घोळते आणि आंबट गोड अशी लागते. चिंच गूळ परफेक्ट आहे आणि चटपटीत चटणी आहे, म्हणजे पोळीबरोबर रोल म्हणून खायला फार अफलातून चटणी आहे. आणि तुम्ही नक्की ही ऑर्डर करा, खरंच खूप छान चटणी आहे, मस्त. मला खूपच आवडली ही चटणी. मस्त तिखट, म्हणजे आता जसं जसं खाते तसं तसं तिखट, थोडी थोडी आंबट, थोडी गोड अशी चव आहे ना, ती अशी छान मिळून आली आहे, त्यामुळे मजा येते.
हम्म वेगळी आहे.
म्हणजे गोड घारगा खाल्ल्यानंतर ही चटणी, आहा मस्त.
Thank you, thank you.
Chips हम्म
जे लोक हल्ली लॅपटॉपवर बसून काम करतात ते पटापटा वेफर्स खातात, त्याच्याऐवजी चिप्स खाल्ले तर ते हेल्दी पोटात जातं, असासाठी हे चिप्स आहेत खास.
आणि सगळ्यात महत्वाचं कुरकुरीत आणि चमचमीत असे चिप्स आहेत.
हम्म
मुलांना सतत बाहेरचे चिप्स हवे असतात, त्यांच्यासाठी हा तर अगदी हेल्दी पर्याय आहे.
लागतं हा, हेल्दी पर्याय आहे.
आणि शिवाय तुम्ही म्हणजे त्याच्यात जे तिखट वगैरे आहे, तिखट चाट मसाला वगैरे सगळं इतकं मस्त आहे त्याचं सगळं.
चाट मसाला
म्हणजे हे भोपळ्याचे चिप्स आहेत हे वाटतच नाहीयेत, इतके क्लास चिप्स आहेत.
वाटत नाही. <laughs> Thank you.
म्हणजे खरंच या सगळ्या पदार्थांची तुम्ही ऑर्डर द्या नक्की आणि आम्हाला सांगा की तुम्हाला आवडले का, किंवा तुम्हाला यांच्याकडनं अजून काही पदार्थ हवे असतील तर नक्की सांगा.
<laughs>
इतके छान छान पदार्थ खाऊन ना अतिशय तृप्त व्हायला झालाय. नावाप्रमाणेच रुचकर पदार्थ आहेत सगळे आणि खरंच ऑर्डर देऊन लोकांनी तुमचा व्यवसाय वाढवावा अशी माझी खूप इच्छा आहे या निमित्ताने.
खूप मनापासून धन्यवाद. तुला हे पदार्थ खाऊन आनंद झाला बघून मला इतकं छान वाटतंय आणि मला आईची खूप आठवण आली त्यामुळे, कारण आईनं जे काय घरात पदार्थ असतील ना ते दुसऱ्याला जरूर खिलवायची आणि तसाच मला आज तो तिच्यासारखाच मला आनंद मिळालाय. तिचा जणू हा वारसाच मी पुढे चालवते की काय असं मला वाटतंय.
नक्कीच नक्कीच, खरंच, कारण खरंच हे पदार्थ अतिशय रुचकर आहेत आणि तुम्ही नक्की ऑर्डर द्या आणि आम्हाला सांगा तुम्हाला कसे वाटले ते. पुन्हा भेटूया नवीन एपिसोडसह.
अगं थांबतीस काय? अजून मी तुझ्यासाठी तवा पुलाव बनवलाय ना, तो तुला टेस्ट करायचा आहे.
तवा पुलाव पण, अरे काय आता बोलावं, म्हणजे एवढे पदार्थ आहेत आणि आता तवा पुलाव पण खायचा आहे.
हो.
तवा पुलाव कसा दिसतो हे आपण बघूया. मी चव घेते, तुम्ही नक्की ऑर्डर द्या. पण पुन्हा भेटूया नवीन एपिसोडमध्ये. Three cheers. So हा तवा पुलाव छान काकूंनी केलाय आपल्यासाठी, खाऊन पाहूया. छान झालाय आणि खरंच रुचकर आहे. तुम्ही Cheese Corn Rice किंवा तवा पुलाव जे हवे असतील त्यांची ऑर्डर नक्की द्या आणि काकूंच्या नक्की संपर्कात राहा.